हॅलो. आपल्या मते आर्थिक स्वावलंबन म्हणजे आपल्या हातामध्ये एखादा चांगला जॉब असणं किंवा आपला स्वतःचा एखादा बिझनेस असणं. बरं, तो फक्त असून उपयोगाचा नाही, तर त्यातून आपल्या मूलभूत गरजा भागवण्या इतपत अर्निंग झालं पाहिजे. फक्त ते अर्निंग असून उपयोगाचं नाही, तर त्यातून सेव्हिंग सुद्धा झालं पाहिजे. म्हणजेच काय, तर काही पैसे आपल्या गाठीशी असले पाहिजेत आणि त्यासोबतच आपण आपल्या मूलभूत गरजा, ज्या नेहमीच्या गरजा आहेत, ते भागवू शकलो पाहिजे. इतकं सगळं जर त्यातून होत असेल तर आपण आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहोत, सक्षम आहोत. आपल्या मते आर्थिक स्वावलंबनाची ही साधी सोपी व्याख्या. पण आर्थिक स्वावलंबन म्हणजे पैसे कमावणं इतपतच ते मर्यादित आहे का? म्हणजे पैसे कमावणं, स्वतःच्या मूलभूत ज्या काही गरजा आहेत त्या भागवणं आणि आपल्या कुटुंबाच्या गरजा भागवणं, त्यासाठी आपण एक उत्पन्नाचं साधन असणं, आपल्या कुटुंबावरती आपला भार नसणं, एवढंच आर्थिक स्वावलंबन का? तर नाही. आर्थिक स्वावलंबन हे त्या पलीकडे जाऊन सुद्धा बरंच काही सांगतं. आर्थिक स्वावलंबन म्हणजे फक्त पैसे कमावणं नव्हे, तर ती एक मानसिक अवस्था आहे. होय, आर्थिक स्वावलंबन ही एक मानसिक अवस्था आहे. बघा ना, आपल्या आजूबाजूला बरीच अशी लोक पैसे कमावत असतात, त्यांचा एखादा बिझनेस असतो, जॉब असतो, ते छान अर्निंग करत असतात, तरी सुद्धा स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, पर्सनल लाईफमध्ये एखादा निर्णय घेण्याची जेव्हा वेळ येते ना, तेव्हा ते डळमळून जातात. तेव्हा ते दुसऱ्या कोणावरती तरी सल्ल्यासाठी अवलंबून असतात. ते 10 लोकांना विचारतात, मी हे असं करू का, तसं करू का? अर्थात तुम्ही कोणाचा सल्ला विचारणं, कोणाकडे तरी मार्गदर्शन विचारणं म्हणजे तुम्ही खूप कमकुवत आहात असं अजिबात नाही. ती एक चांगली सवय आहे. पण कोणताही निर्णय, मग तो वैयक्तिक आयुष्यामध्ये असेल किंवा मग तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये असेल, तो घेत असताना हा निर्णय घेण्यासाठी मी सक्षम आहे, हा निर्णय घेतल्यानंतर जे काही चांगले वाईट परिणाम होतील त्यांना सामोरं जाण्यासाठी मी तयार आहे, कारण मी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे.
त्यानंतर जे काही परिणाम होतील त्याची पर्वा मी करणार नाही, कारण मी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. त्या परिस्थितीमध्ये म्हणजे जी परिस्थिती मला पुढे जाऊन फेस करावी लागेल त्या परिस्थितीमध्ये मी दुसऱ्या कोणावरती तरी माझ्या गरजांसाठी अवलंबून नसणार आहे. पैशांकरिता मी कोणावरती अवलंबून नसणार आहे. त्यामुळे माझा निर्णय मी घेऊ शकतो, घेऊ शकते. त्यासाठी तुम्हाला फार वेळ घेण्याची गरज नाही. म्हणजे तुम्ही फार विचार करू नका, पटकन निर्णय घ्या असं अजिबात नाही. पण आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्वावलंबी आहात हे फक्त असून उपयोगाचं नसतं, तर ती जाणीव तुमच्या मनामध्ये असणं तितकंच गरजेचं असतं. तरच तुम्ही तुमच्या आयुष्यातले निर्णय व्यवस्थितरित्या घेऊ शकता. ती जाणीव असणं की हो, मी हा निर्णय घेऊ शकतो, तो निर्णय मी व्यवस्थितरित्या पेलू शकतो आणि त्याचे जे काही चांगले वाईट परिणाम असतील त्यांना मी सामोरं जाऊ शकतो. कारण आपण दररोजच्या आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा घेऊन चालतो तो म्हणजे पैशाचा. पैसेच नाहीयेत माझ्या हातात तर मी काय करू? पण जेव्हा तुमच्या हातात पैसे असतात त्यावेळी तुम्ही निदान निर्णयासाठी तरी कोणावरती तरी अवलंबून नसता, ही जाणीव तुमची तुम्हाला असणं गरजेचं असतं. काही वेळा पहा, आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला टॉक्झिक रिलेशनशिप मध्ये असणारी माणसं दिसतात. ती व्यक्ती जी असते ती आर्थिकदृष्ट्या सक्षम असते, पण तरीही त्यांना त्या रिलेशन मधून बाहेर पडण्याचा निर्णय घ्यायचा नसतो. असतील अनेक कारणं असतील वेगवेगळी, पण जेव्हा दुसरं कोणतंच कारण नसतं, व्हॅलिड रिझन नसतं त्या रिलेशनशिप मध्ये राहण्यासाठी, म्हणजे ना तुमच्यावरती मुलांची जबाबदारी असते ना इतर कोणती मोठी जबाबदारी असते, तुम्हाला फक्त तुमचं पाहायचं असतं, मला याच्यातून त्रास होतोय तर मला या रिलेशन मधून आता बाहेर पडायचं आहे, हा इतका विचार असतो, तो विचार सुद्धा तुम्ही करत नाही. म्हणजेच काय, तर तुम्ही निर्णयासाठी कोणावरती तरी अवलंबून आहात किंवा तुम्ही तो निर्णय घेऊ शकत नाही आहात. म्हणजेच काय, एका अर्थाने तुम्ही परावलंबी असता. आर्थिकदृष्ट्या सक्षम असून सुद्धा जर तुम्ही तुमचे निर्णय स्वतः घेऊ शकत नसाल, त्या निर्णयांची जबाबदारी घेऊ शकत नसाल, तर तुम्ही खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या सक्षम आहात का? आणि आहात तर मग त्याची जाणीव स्वतःची स्वतःला असणं तितकंच गरजेचं असतं. मग ही जाणीव या बाबतीतली असेल किंवा मग जबाबदारी स्वीकारण्या बाबतीतली असेल.
आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम असतो म्हटल्यानंतर आपल्या कुटुंबाची जबाबदारी स्वीकारणं हे सुद्धा आपलं कर्तव्य असतं, ते सुद्धा आपलं काम असतं. आपल्या कुटुंबाची जबाबदारी असेल किंवा एखाद्या अन्य व्यक्तीची जबाबदारी असेल किंवा कोणत्याही गोष्टीची जबाबदारी असेल, त्याच्यापासून आपण पळ काढता कामा नये. आहात ना तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम, मग का तुम्ही ती जबाबदारी दुसऱ्यावरती ढकलताय? जर ती तुमची जबाबदारी असेल तर तुम्ही का ती घेत नाही आहात? हा प्रश्न सुद्धा आपण आपल्याला विचारणं गरजेचं असतं. फक्त आपण पैसे कमवतोय, मग ते पैसे आपण फक्त सेव्ह करून ठेवतोय, पण जेव्हा एखादी गोष्ट करण्याची वेळ येते, आपल्या घरासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, तर जर तुम्ही मागे फिरत असाल, ती जबाबदारी तुमची आहे तरीही तुम्ही ती घेत नसाल, त्यात तुम्ही हातभार लावू शकत नसाल, तर मग आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्वावलंबी असण्याचा काय फायदा? स्वतःच्या आयुष्यासाठी सुद्धा हाच नियम लागू होतो. जसं मी मगाशी म्हटलं, स्वतःचे निर्णय घेत असताना जर तुम्हाला माहिती आहे की हा निर्णय माझ्या चांगल्यासाठी आहे, तर मग मी इतर चार लोकांचे सल्ले का घ्यावे? मला माहिती आहे, मला वाटते की यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होणार आहे किंवा मला या गोष्टीचा त्रास होतोय, मला आता याच्यातून बाहेर पडायचं आहे, माझ्या मनाला त्रास होतोय, माझ्या शरीराला त्रास होतोय आणि मी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. मी असा निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाचं ओझं माझं मी पेलू शकतो, त्या निर्णयाची जबाबदारी माझी मी घेऊ शकतो. त्या निर्णयाबद्दल कोणालाही काही वाटत नाहीये, त्या निर्णयाचं ओझं दुसऱ्या कोणावरती नाहीये की आता ह्या व्यक्तीच्या आयुष्याची जबाबदारी तर मलाच घ्यावी लागेल, काय करणार, आर्थिकदृष्ट्या तर ती सक्षम नाही, तो सक्षम नाही, कमावत नाही, असं तर अजिबात नाहीये. ही जाणीव तुमची तुमच्या मनामध्ये असणं गरजेचं असतं. आता तिसरा मुद्दा, जसं मी मगाशी जबाबदारी म्हटलं तसंच येतो तो म्हणजे आपल्या आवडीनिवडींचा, आपल्या शानशौकीचा. बरेच लोक पैसे कमावत असतात, ते उत्तम प्रकारे सेव्ह सुद्धा करत असतात, सेव्हिंग सुद्धा त्यांचं उत्तम असतं, पण आपल्या स्वतःच्या ज्या काही गरजा नाही म्हणता येणार, पण आपल्या स्वतःची ज्या काही शानशौकीच्या गोष्टी असतात, जी काही हौस मौज असते, त्यासाठी ते दुसऱ्यांवरती अवलंबून असतात. मग तुमचे आई वडील असतील किंवा मग तुमचा पती असेल, अशा सगळ्या गोष्टींवरती, व्यक्तींवरती ते अवलंबून असतात की त्या व्यक्तीने मला हे आणून द्यावं किंवा मी का माझे पैसे वापरावे, तर थोडेसे त्यांचे खर्च झाले तर काय हरकत आहे. पण एखादं फंक्शन हे ग्रँड करणं, बर्थडे पार्टी करणं हे जर तुमचं ड्रीम असेल किंवा ते जर तुमची विश असेल, तुमचा प्लॅनिंग असेल, तर मग तिथे तुम्ही स्वतःचे पैसे का नाही खर्च करत, हा पण मुद्दा येतोच ना. मग तुम्ही तुमच्या शानशौकीच्या गोष्टींसाठी, तुमची जी काही हौस मौज आहे त्यासाठी दुसऱ्यांवरती का अवलंबून आहात, हा पण तितकाच विचारात घेतला जाणारा मुद्दा असायला हवा. त्यामुळे आपण जेव्हा म्हणतो ना की माझा तर जॉब चांगला आहे, मला डिसेंट अमाऊंट मिळते, छान सॅलरी मिळते, माझा बिझनेस व्यवस्थित सुरू आहे, माझं सेव्हिंग छान तगडं आहे, माझ्याकडे पैसे येत आहेत महिन्याच्या महिन्याला, असं फक्त आपण म्हणत असतो. पण जर त्यासोबतच्या या सगळ्या ज्या भावना असतात ना, म्हणजे स्वतःवरती विश्वास असणं, स्वतः निर्णय घेण्याची क्षमता असणं, तो निर्णय पेलवण्याची ताकद असणं, एखादी जबाबदारी स्वीकारण्याची तयारी असणं, एखाद्या कठीण प्रसंगामध्ये कुटुंबाच्या ती जबाबदारी आपण स्वीकारण्याची तयारी दर्शवणं, आपल्या हौस मौजे करता, आपल्या शौकीच्या गोष्टींकरता, आपलं जे एखादं काही स्वप्न असतं, एखादी इच्छा असते ती पूर्ण करण्याकरता त्यासाठी जो काही पैसा हवाय त्याकरता जर तुम्ही दुसऱ्या कोणावरती अवलंबून आहात, तो विश्वास तुमच्या मनामध्ये नाहीये किंवा मी कमावतोय ती जाणीव नाहीये, ती जबाबदारी स्वीकारण्याची तयारी नाहीये, या सगळ्या जर भावना नसतील ना तर त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम असण्याला काही अर्थ नसतो. तुम्ही फक्त पैसे कमावत असता, तुम्ही फक्त पैसे सेव्ह करत असता. या सगळ्या भावना त्याच्या सोबत असणं हे तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी तुम्हाला एक जॉब हातात असणं गरजेचं असतं, एक बिझनेस तुमचा व्यवस्थित चालणं गरजेचं असतं. या दोन्हीपैकी एक गोष्ट तुम्हाला गरजेची असते. पण आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्यानंतर म्हणजे पैसे हातात आल्यानंतर तिथपासून ते या मानसिक अवस्थेपर्यंत पोहोचण्याचा प्रवास हा वेळ खाणारा असतो, तो वेळ घेणारा असतो आणि तो प्रत्येकालाच जमतो असं नाही. जेव्हा आपण म्हणतो ना की फायनान्शियली मी इंडिपेंडंट आहे, तर खरंच आपण तसे आहोत का, तसा आपला अप्रोच आहे का, हे चेक करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. माइंडसेट बद्दलचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील, पण त्याचसोबतच लाईफस्टाईल तसंच सेल्फ केअर, आणि अदर जे टॉपिक्स आहेत लाईफस्टाईल, सेल्फ इम्प्रुव्हमेंट या कॅटेगरीतले, त्याबद्दल सुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओ मधून बोलणार आहोत. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये अशाच एका छान सुंदर नव्या टॉपिक सहित. तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.